ज्या धक्कातंत्राचा वापर भाजप नेहमीच करत असतं तोच धक्का भाजपला बालेकिल्ला असणाऱ्या जळगावमध्ये बसलाय. याचं कारण म्हणजे उन्मेष पाटील यांनी भाजपला दिलेली सोडचिठ्ठी, त्यांनी ठाकरे गटात केलेला प्रवेश. पाटलांना आता ठाकरे गटाकडून जळगावची खासदारकीची उमेदवारी मिळेल असं वाटत असतानाच त्यांच्यासोबतच आलेल्या Karan पवार यांना उमेदवारी मिळाली आहे. त्यामुळे उन्मेष पाटलांना घाई नडली का? त्यांच्याऐवजी करण पवार यांना का उमेदवारी दिली गेली आणि करण पवार हे स्मिता वाघ यांना टफ फाईट देऊ शकतील का? याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. भाजपच्या उमेदवारांची यादी जाहीर झाली आणि काही भाजप नेत्यांना डच्चू देण्यात आला. यामध्ये जळगावच्या उन्मेष पाटलांचा देखील समावेश होता. जळगावमध्ये स्मिता वाघ यांना उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर दोन हजार एकोणीस मध्ये माजी खासदार ए टी पाटील यांनाच पुन्हा उमेदवारी गृहीत धरली जात होती, पण त्यावेळी स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीर केली. परत ऐनवेळी ती रद्द करून उन्मेष पाटील यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली. पाटलांनी त्या संधीचं सोनं केलं. सात लाखापेक्षा जास्त मताधिक्यांनी पाटील निवडून आले आणि खासदार झाले. भाजप नेहमी जळगावात धक्कातंत्राचा वापर करतं. काही अपवाद सोडल्यास भाजपने नेहमीच इथला उमेदवार बदलला. पण यंदा पाटलांचा पत्ता का कट करण्यात आला? जळगाव हा भाजपचा बालेकिल्ला. गेली कित्येक वर्ष भाजपचाच खासदार या ठिकाणी. या मतदारसंघाचं गणित बघायला गेल्यास जळगाव मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. जळगाव शहरमध्ये सुरेश भोळे हे भाजपचे आमदार आहेत. जळगाव ग्रामीणमध्ये गुलाबराव पाटील शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. अमळनेरमध्ये अनिल पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात आहेत. चिमणराव पाटील शिवसेना शिंदे गटातील नेते एरंडोलचे आमदार आहेत. चाळीसगावात मंगेश चव्हाण हे भाजपचे, तर शिंदे गटात आमदार किशोर पाटील हे पाचोरा भडगावचे आमदार आहेत. अर्थात या ठिकाणी मविआचा एक देखील आमदार नाही आहे, त्यामुळे या ठिकाणी भाजपला फायदा होऊ शकतो. आता या सगळ्यात पाटलांचा पत्ता का बरं कट करण्यात आला असेल? तर जळगावचे खासदार असलेल्या उन्मेष पाटील यांना पक्षांतर्गत विरोधामुळे उमेदवारी मिळू शकली नाहीये. एकेकाचे मित्र असलेले उन्मेष पाटील आणि चाळीसगावचे विद्यमान आमदार मंगेश चव्हाण यांच्यात गेल्या पाच वर्षात वाढलेलं वैर होतं. पाटलांना राज्यस्तरीय नेत्यांशी दुरावा होता आणि भाजपने केलेल्या सर्वेमध्ये पाटलांची कामगिरी चांगली नसल्याचं सांगण्यात आलं होतं आणि या सगळ्यामुळेच पाटलांची उमेदवारी गेल्याचं दिसून येतं. आणि मग काय, पाटलांनी ठाकरे गटात प्रवेश केला. त्यांच्यासोबतच त्यांचे जवळचे मित्र करण पवार यांनी देखील ठाकरे गटात प्रवेश केला. त्यावेळी ठाकरे गटाकडून पाटलांना खासदारकीची उमेदवारी मिळणार आहे अशी चिन्ह असताना पवारांना ठाकरे गटाकडून उमेदवारी देण्यात आली. आता पाटलांना डावलून पवारांना उमेदवारी का देण्यात आली? तर बघा, भाजपने जो काही अंतर्गत सर्वे केला होता त्याच्यामध्ये पाटील पुन्हा निवडून येतील याची शाश्वती नव्हती आणि म्हणूनच त्यांनी पुन्हा प्रयत्न करण्याचा विचार न करता ठाकरे गटात प्रवेश केला. जवळचे मित्र करण पवार यांच्यासाठी प्रयत्न केले.
खरं तर आधी पवार हे अपक्ष निवडणूक लढवणार होते आणि ठाकरेंनी त्यांना पाठिंबा द्यावा अशी बोलणी झाल्याचं देखील सांगितलं जातं. मात्र ठाकरेंनी ती मान्य न केल्याने त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आणि उमेदवारी मिळवली अशी चर्चा आहे. आता या सगळ्या ज्या करण पवारांना उमेदवारी मिळाली ते कोण आहेत? सगळ्यात आधी सांगायचं झाल्यास करण पवार हे उन्मेष पाटील यांचे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि ही उमेदवारी मिळण्यास त्यांनीच त्यांना मदत केल्याचं सांगितलं जाते. करण पवार हे वीस वर्ष आमदार असलेले आजोबा भास्कर राजाराम पाटील यांचे नातू आहेत. माजी मंत्री डॉक्टर सतीश भास्कर पाटील हे करण पवार यांचे काका आहेत. पवार दोन हजार नऊ ला राष्ट्रवादीकडून नगरसेवक म्हणून निवडून आले. दोन हजार चौदा मध्ये भाजपमध्ये प्रवेश करत लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले. सध्या ते पारोळा येथे विद्यमान नगराध्यक्ष आहेत. त्यांचे वडील देखील जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आहेत. आता या सगळ्यात या लोकसभेमध्ये करण पवारांची जमेची बाजू काय असणार आहे ते देखील एकदा पाहूयात. करण पवारांचे काका व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते माजी पालकमंत्री सतीश पाटील यांचाही पाठिंबा करण पवार यांना लोकसभेसाठी मिळू शकतो. तसेच उन्मेष पाटील यांचे निकटवर्तीय असल्या कारणाने खासदार असताना उन्मेष पाटलांनी केलेल्या कामगिरीची साथ पवार यांना निवडणुकीत मिळू शकते. याशिवाय महाविकास आघाडीतील तीन पक्षांची ताकद यामुळे करण पवार यांची उमेदवारी भाजपला डोकेदुखी ठरू शकते. भाजपमधील अंतर्गत नाराजीचा फायदाही करण पवार यांना होऊ शकतो. शिवाय पवार हे मराठा आहेत, त्यामुळे या ठिकाणी मराठा आरक्षणाचा मुद्दा करण पवार आपल्याकडे वळून घेऊ शकतात आणि मतं घेऊ शकतात. याशिवाय ते मराठा असले तरी देखील ओबीसी मध्ये त्यांचा संपर्क चांगला आहे. पारोळा, एरंडोल, भडगाव या तालुक्यात त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. मराठा समाजाचा तरुण चेहरा मराठा समाजाचा असूनही ओबीसी मध्ये त्यांचे असलेले संबंध तसेच सर्व राजकीय पक्षात पवारांचा मित्रपरिवार मोठा आहे. पाटील यांच्या साथीने पवारांचे भाजपचे उमेदवार वाघ यांच्यासमोर मोठं आव्हान असणार आहे. या वर्षात महाराष्ट्रात असं पहिल्यांदाच घडलं असेल की भाजपमधून एखादा नेता बाहेर पडलाय आणि दुसऱ्या गटात त्यानं प्रवेश केलाय आणि त्यामुळेच भाजपसाठी हा धक्का मानला जातोय. तसेच भाजपचे संकटमोचक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जळगावचे नेते गिरीश महाजन यांच्यासमोर आता भाजपमधील नेते बाहेर जाणार नाहीत याची काळजी घेण्याचं आव्हान नक्कीच असणार आहे. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत पहिल्यांदाच उभे राहिलेले स्मिता वाघ आणि करण पवार यांच्यातली ही जळगावची निवडणूक पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, जळगावमधील भाजपची सत्ता अबाधित राहील का, की ठाकरे या ठिकाणी भाजपचा बालेकिल्ला मिळवू शकतील? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.